शंकरच्या ओळखीन साताऱ्याहून कागतूस आणावी लागणार होती म्हणताना बाजा व बैजा आपली दिवसाची कामे उरकून पेडगावला जाण्याच्या तयारीला लागले. पेडगावपासून वळूज जवळच. शंकरची भेट घेऊन सरळ वडूजाला जाऊन बापशाची भेट घेण्याचा विचार त्यांनी पक्का केला व संध्याकाळी 4 वाजताच त्यांनी आपली घोडी तयार करून ते वज्जल पार करून नरावणे ओलांडून ते सरळ गोंदवल्यात आले व तेथून पिंगळीच्या रस्त्याने सरळ त्यांनी महिमानगड गाठले. बाजाने आपली घोडी सासऱ्याच्या दारात नेऊन उभी केली. घोडी झाडाला बांधून ते घरात शिरले. सासऱ्याला राम राम करतच सोप्याच घोगरीवर बसले. बाजाच्या सासऱ्याला शंकरची म्हातारी गेल्याचं तानावर आली होती. बाजानं पण त्यांच्या येण्याचं कारण सांगितलं व सकाळी दिवस उगवायला पेडगावला जायचा विचार असल्याचं बाजानं सासऱ्याला सांगितलं. ती दोघं महादेवाच्या देवळाच्या पायरीवर येळ घालवायसाठी येऊन बसले होते. त्यांच्या पलीकडे 4 हातावर मोकळ्या मैदानात बेलदारांची 4 पाळ ठोकलेली होती. प्रत्येक पालापुढे डोंगरातून काढलेल्या दगडी तोडीचा ढीग पडला होता. सगळ्या पालातला एक एक गडी हातोडा व छिन्नी घेऊन तो पोंदी घडवीत बसला होता. त्या ढिगाण्यात काही तांबड्या दगडी ऐरणी पण होत्या. बेलदार अंधार पडला तरी आपल्या काम करीत बसली होती. त्यांच्या पालाच्या पलीकडे 8 ते 10 गाढवे खुंटीला बांधून त्यांच्यापुढे खाण्यासाठी चिपाडे पण टाकलेली दिसत होती. बेलदाराच्या पालातून 2 म्हातारे बेलदार बाजाबाया बसले होते. त्यांच्यापासून 4 हात अंतरावर येऊन चिलीम ओढीत बसली. त्यांचे आपापसात चाललेले बोलणे बाजाला स्पष्ट ऐकू येत होते. एक म्हातारा बेलदार म्हणाला, माझ्या कानावर आलाय गडावरच्या बारवपूरच्या पद्मावती देवीच्या देवळातली देवीची गारची मूर्ती कुणीतरी देवळातून गायब केली. पण म्या म्हणतो एवढा कोण राक्षस आहे पांढरीत उपजलाय आणि त्याने का म्हणून देवीच्या मूर्तीला हात लावायचं धाडस केलं असेल. माझ्या कानावर अस बी आलाय की कुणीतरी ती गारची देवीची मूर्ती देवळापुढच्या बारवच्या ख्वाडा पाण्यातच टाकलिया म्हणून. कोण पाप्या जळमळाय कुणास ठाव. हे संभाषण बाज्याचा कानावर पडळ आणि बाज्या व ब्याजाला आठवण. माग आपण आलो तवावर डोंगरावरच्या बारवपूरच्या देवळातल्या गारेच्या पद्मावतीचं आपण दर्शन घेतलं होतं. किती तेजस्वी मूर्ती दिसत होती. पण आता ती कुणीतरी देवळातनं उचलून गायब केली आहे. खरं तर त्या पाप्याला चांगलं शासन करायला पाहिजे असं बाज्यांना बोलून दाखवलं. पण आता तेवढा वेळ त्यांच्याजवळ नव्हता. दिवस उगवतच त्यांना पेडगावला जाणं भाग होतं. त्यामुळे या प्रकाराचा जादा खल न करतच ते महादेवाच्या देवळातील पायरीवरून उठले व त्यांनी देवळातल्या महादेवाला बाहेरूनच नमस्कार केलं व ते सरळ वाट तुडवत सासऱ्याच्या घरी येऊन गप्पा मारल्या व जेवण करून निवांत झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी लवकर उठून त्यांनी मामीनं दिलेला गरम हुलगायचा माडगम पितळीनच पिऊन ते घोड्यावर सासऱ्याला घेऊन पेडगावला जाण्यासाठी उकिरडे गावच्या डोंगर उतरायचा रस्त्यात चोराच्या मळ्यात उतरले.
तेथून वाट तुडवत त्यांनी पेडगाव हद्दीतल्या जांभळीच्या मळ्यात येऊन शंकरच्या दारातील रामफळाच्या झाडाला आपली घोडी बांधली व ते शंकरच्या झोपडीच्या अंगणात गोमऱ्यावर येऊन बसले. तिथन बरीच आजूबाजूची नात्यामित्यातली माणसं म्हातारीच्या कार्याला गोळा झाली होती. शंकरला भेटून बाज्यानं धीर धरला. दुपारपर्यंत कार्याच्या विधी व जेवण उरकून बाज्या आपल्या मामा, तुम्ही आता गडाला एकटच जावा, आम्ही असा सासऱ्याला म्हणाला, वडूजाला जाणार आहोत, आमच्या महत्वाचं काम आहे, तवा आम्हाला परवानगी द्या. बाज्यान सासऱ्याची परवानगी मिळताच झोपडीत जाऊन शंकरच्या शेजारी बसला व म्हणाला, हे बघ शंकर, आमच्या जवळची बंदुकीची काडतुसन संपल्या ती. तू आता आईच्या कार्यातन मोकळा झालायस, तवा लवकर सवड काढून साताऱ्याला जाऊन काटूस आण. त्यासाठी तुला किती रुपये पाहिजेल्या ती ते सांग. त्यावर शंकरने जे काय रुपये मागितले ते बाज्याने त्याला देऊन टाकले. तुळशी बारस झाली की 5 दिवसांनी तू काटूस घेऊन सर्व वडूजाला येरळा नदी पलीकडच्या धर्मशाळेत ये. आम्ही तुझी तिथन गाठ घेऊ, तिथंच आम्हाला काटूस दे. असं बाज्यानं सांगताच हे ऐकून शंकरने त्यासनी जायची परवानगी दिली. बाज्या व बैजा जांभळीच्या मळ्यातनं ओढा ओलांडून सरळ वडूज रस्त्याला लागले. वडूजाच्या अलीकडे अर्ध्या मैलावर ते माळावर येऊन पोचले. तेव्हा त्यांना त्या माळावर गोऱ्या साहेबाचे रंगीबेरंगी 7-8 तंबू दिसले व जवळच एका बाजूला ओळीने शिपायांच्या चांगल्या 20 ते 25 राहुक्या दिसल्या. शिपाई माळावर एका ठिकाणी कवायत करीत असल्याचे दिसले व 4 घोड्यावर 4 गोरे साहेब खाकी पोशाखात त्या शिपायांची कवायत निरखून बघत होते. आता वडूज गाव त्या माळावरून स्पष्ट दिसत होता. बाज्या व बैजाने राहुट्यातील शिपायांकडे बघण्यात जादा वेळ न घालवता त्यांनी आपल्या घोड्यांना टाच देऊन पळवतच ते वडूजा पेठेत आले. दुपारच्या उन्हामुळे पेठेतल्या रस्त्याने माणसांची वर्दळ दिसत नव्हती, पण पेठेतल्या ज्योत्यावरच्या माळवदी घरात तेलघाणे चालल्याने व त्या ठिकाणी तेलपेण घेणाऱ्यांची वर्दळ तेवढीच दिसत होती. बाज्या व बाया पेठ ओलांडून सरळ येरळा नदीकाठ्या सतीच्या समाधीच्या उंच शिखराजवळच्या ज्योतिबाच्या देवळाजवळ आले. समोरच येरळा नदीचा घाट होता. बाज्या व बायाने आपली घोडी ज्योतिबा देवळाच्या पलीकडल्या करंजाच्या झाडाला बांधली व ते सरळ घाटाच्या पायऱ्या उतरत नदीच्या धारेत आले. धारेत हातपाय धुवून पाणी पिऊन त्यांनी धार ओलांडली व पलीकडच्या काठावरच्या धर्मशाळेजवळ आले. धर्मशाळेच्या पुढच्या पटांगणात डोंबाऱ्यांची चांगली 8-10 पाळ होती व त्या पाळात तिथल्या डोंबाऱ्यांची पोरं ढोलकी ताशा बडवीत पिपाणी वाजवीत बसलेली दिसली. त्यांनी एका डोंबाड्याच्या पोराला जवळ बोलावून बापशा डोंबारी कुठल्या पालात हाय हे विचारताच त्या पोराना बाज्या व बैजाला बापशाच्या पालापुढचं नेऊन उभा केला बापशा पालात जाळ सुरीनं बांबूच्या कामट्या करीत बसला होता. त्यानं मुंडका वर करून बघितलं तवा त्याला बाज्या व बेजा दिसलं. त्यांना बघून तो लगबगीन पालाबाहेर उठून आला व त्यांना बाज्या व बेजाच्या पायाला हात लावीत नमस्कार केला. आता ह्या येलाला तुम्ही मायबाप हिकडं कसं काय आलासा? मी स्वतः 2 दिवसांना सांगावा ढाडणारच होतो. बरं झालं तुम्ही आला, माझ्या सांगाव्याचं काम तरी वाचलं. चला आपण त्या तिथल्या धर्मशाळेत बसू, असं म्हणून बापशाना त्या दोघांच्या हाताला धरून धर्मशाळेच्या जोट्यावर घोंगडा टाकून त्यावर बसवं. त्यांना आपली बहीण ताराला बोलावून बाज्या व बेजा भाच्याच्या लग्नाला अगोदरच आल्या ती. हे सांगताच तारा डोंबारीना डोळं मोठं करून व तोंडाचा चंबू करून बाज्या बेजाकडे भगतच उभी राहिली. बापशाना बाज्या बेजाबद्दल आणखी माहिती ताराला दिली. ताराचे वय 30 वर्षाचं होतं. वयाच्या मानानं ती अगदी तरणी दिसत होती व अंगान भरलेली गुबगुबीत पारव्यासारखी गोरी गोमटी होती. त्यांना एक 4 वर्षाची गोरी गोमटी तारागतच मोठ्या डोळ्याची मुलगी होती. तिला तिने कडेवर घेतले होते. बाज्यानं त्या पोरीचा गालगुचा घेऊन विचारले, तुझ नाव काय ठेवल्या गा आईनं? त्यावर ती पोरगी आईच्या कडेवर बसून म्हणाली, माझ नाव कौशी है. म्या बी आईवानी नाचाया शिकणार है. बाज्या म्हणाला, मग आम्ही कवा याच? ती म्हणाली, मी मोठी झाल्यावर तुम्हाला नाचून तुझा नाच बघाय दाखवीन. ताराने कौशीला कडेवरून खाली उतरवली व कौशीला म्हणाली, पालात चंद्रा मामीकडे जा आणि वाटीतन गुळाचा खडा आण, वाईच हरभऱ्याची डाळ आणून दे वाघ काकाला. त्यावर कौशी दोन्ही हात कमरवर ठेवून म्हणाली, हेंच नाव वाघ काका का म्हणून है? त्यावर तारा म्हणाली, कौशे तुला लई बडाबडा कराया लागत बघ, आधी जा आणि सांगितलेला काम कर. त्यावर कौशी दुडू दुडू धावतच पालाकडन गेली व वाटीतन डाळ व गुळाचा खडा वाटीत ठेवून एका हातात वाटी व दुसऱ्या हातात चंद्राचा हात घेत चंद्राला ओढत घेऊनच ती तारा उभी होती तिथं आली व म्हणाली, ती बघ आपल्याकडं वाघ काका आल्या ते. तिच्या गोड बोलण ऐकून बाजा बेजा खळखळून हसले व म्हणाले, कौशी बोलून बोलून तुला अगदी बेजार करून सोडत अस्सल वे का नाही? त्यावर तारा म्हणाली, तिच्या तोंडाचा पट्टा सारखा चालूच असतोया. बरं तुम्ही आता जरा जोत्यावर बसा आणि गूळ पाणी घ्या. बाजा बेजा धर्मशालेच्या जोत्यावर घोंगड्यावर बसले. बसल्या बसल्या बाजाच लक्ष सहज बापशाच्या बायकोकडे म्हणजे चंद्राकडे गेले. तवा ती पोटुशी असल्याचं बाजानन ओळखला. गरवारपणान तिच्या अंगावर वेगळेच तेज आल्याचं दिसत होतं. ती चवळीच्या शेंगासारखी दिसत होती. रंगान गोरी व नाक अगदी चाफेकळीसारखं दिसत होतं. डोळण पण काळभोर व टपोरन दिसत होते. तिने हसत हसत बाजा बेजाच्या पायाला हात लावत नमस्कार केला व मायबाप गरीबाची कशी काय आठवण आल्या.